पर काम फत.
मग मग अहो लय जुनी बाई आहे ती.
हं? एकदम फ्री ना?
एकदम फ्री आहे.
हा, तेच तर, नाही तर मग कसं आहे, राग यायला नको.
नाही म्हणत नाही करायला ती. अजिबात नाही राग येत. ही बा आली बा, काय आयुष्य बा, <laughs> काय आयुष्य म्हणलं.
कुठं चालले? कुठं चालले?
तुझ्याकडे चाललो होतो.
हा का?
हा.
का बरं?
बसा ना.
तू मोकळी का सध्या?
<clears throat> बसा ना, बसा ना, खाली
मोकळी?
म्हणजे?
बसा.
नाही नाही, मोकळी का तू सध्या असं?
बस खाली बस.
मी तर मोकळीच आहे.
मग जमलं बघा.
हा, तू नाही का म्हणली ती मला काम पा म्हणे, म्हणली ती ना तू?
हा हा, परवाच्या दिवशी.
मग ये यांना बाई लागत होती.
कशाला?
त्याच्यामुळे तुला फोन केला मी.
मला आहे ना काढाय बायला ती काढाय.
काय?
अरे त्या दिवशी नाही तू माझ काढले.
काय?
त्या विसरली का? परवा काढले का आपण?
हा बाय.
काय हो?
तुम्ही काय तो?
अरे विसरली का? परवा दिवशी आपण दोघांनी काढले का?
अय अय अय,
हा ते.
हा.
धार धार वस्तू जर असती ना मग फटाफट काढायचं होईल, आणि धार जर नसती ना मग मात्र लय रकड होती.
हा. हा.
काय?
तिचे का हात्यार आहे ना, म्हणले दारदार आहे.
आहे ना? तेच तर म्हणून.
हा.
काढल ना.
हा?
बरं मी काय म्हणतो, तू किती पैसे घेते काढायचं?
रोज ना, रोज ना, रोज रोज.
मावाला एवढं नाही, मला दुपार बहुत होऊन जाईल.
केवढं आहे तुमचं?
हा, हाय, लय मोठं नाही ना, मॅडम आहे मॅडम.
लहान आहे. येडे, माझं किती मोठं होतं पाहिलं ना.
हा, तुमचं तर लय मोठं होतं. पाहिल्याबरोबर मला चक्कर आली ती.
लय मोठं होतं. हा, पण दोघांनी घेतलं ना, हळूहळू घेतलं ना.
हा.
या बाय, प्रेमाने केलं ना सगळं होतं.
नाही, ते थांबून बसून केलं ना.
हा, दमदमशी केलं ना.
हा. हा, आता कसं मी थोडस लावण्या हे ते करून मग थोडस दम काढून
हम्म. <clears throat>
पण तुला लावण्या नाही जमत हवं.
घेतो.
लावण्या ना, हा.
हा हा, लावणे नाही, लावणे.
लावणीच करले तुम्ही त्या दिवशी.
हा,
हा,
हा, लावणे नाही करायचं.
बसू नाही करायचं, लावण्या नाही करायचं.
कळ लागली की थोडी बसायची, पुन्हा लावणी करायचो.
हा, पण लय मोठं होतं यांचं.
हा, मग मोठं आहे त्यांचं.
हा.
लय मोठं होतं.
माणूसच मोठा आहे ना तो.
मग
हा,
तसं माझं बाई माझं बारीक आहे माझं बारीक नाही ना.
पण काय वाटलं नाही करताना. नाही नाही नाही,
<laughs>
सवय तिला, सवय तिला.
सवय. मी लय पटापटा करते.
पण बर का शिरपतराव, पाहिल्या पाहिल्या डोळे फाकले तुझे.
हं? हा का?
<laughs> पाहिल्या पाहिल्या डोळे फाकले.
हा ना, लय मोठं होतं. लय मोठं होतं.
हा, ती म्हणे एवढं मोठं कसं काय व्हायचं, म्हणलं घाबरू नको.
यांचं केवढं आहे?
हा, तेच लहान आहे, लहान आहे, माझ्यापेक्षा लहान आहे.
यांचं केवढं आहे? हा, लहान आहे. हा का?
त्यांनापेक्षा थोडा आकुड आहे
हा
हा का?
असं.
हा, थोडा थोडाफार अंतर आहे.
मग पैसे सांगितले का?
बरं मग आपलं माझ्या लय, माझ्या लय.
हा हा,
लय माझ्या लय माझ्या लय.
काय?
गबळा लय बा असं, लय गबळा आहे.
हा हा, मग ऐका ना,
गबाळ माझ्या लय.
हा,
रोज सांगितला का रोज?
सांगितलं ना.
हा, जेवढं असेल तेवढं रोज. हा,
हा,
बाय तू रातची करते का दिवसा करते?
हे रातचं.
दिवस बुडायला, दिवस दिवस बुडायला दिसत नाही ना.
नाही रातचं नाही, रातचं नाही नाही नाही, दिवस बुडवले नाही लागलं कुठं मग?
हा ना,
हा, लहान आहे.
हा.
मग हम्म.
चालेल, दिवसा कर.
हा, नाही दिवसा कर, दिवसा दिवसा.
हा, थोडं ऊन उतरलं.
हा, ऊन उतरलं, तुला जसं वाटत तसं कर.
हा,
हा
पण आज आहे ना तेवढं काढायचं काम कर.
या बा शिरपतराव, असं तिसरा बारा बोलून घ्यायचं
हा.
हा,
आज 4च्या नंतर.
आता काढायचं का?
हम्म?
बरं बाय काढायचं चांगली ना?
वा वा, मग
काय बुडका बाडका ठेवत नाही ना?
नाही नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
लावला का काढत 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 संपूर्णच टाकते.
हा, एकदम चिकन करते.
हा का?
हा.
एकदम चिकन.
चिकनच पाहिजे आपल्याला.
हा.
नाही, आपण जर काढायला लागलो ना थांबतच नाही का हो?
हम्म. मुळी सगट आणती.
हा
हा.
मुळी सगट.
हा का?
हा.
हा.
नाही, तो नाव ऐकून होतो मी.
हा.
हा.
तो म्हणा हीच ना ती.
अहो लय दम, लय दम.
हा हा
दिसेल आज दिसते ती.
हा. का माझ्या शरीरावर नका जाऊ.
पण लय दम आहे. हा.
हा,
पण
हा,
माझी पक्की दमदार आहे बा.
हा.
लय दमदार. किती बी करा, किती बी करा, किती बी
हा
थकत नाही.
करा, आज थकत नाही ती.
नाही ना, नाही मला तशी पाहिजे ना.
हा. हा.
आता 2-3 घेतले.
एकखटी.
हा.
हा.
अरे वा.
मग.
2-3 घेतले, आता तुमचं चौथं.
हा.
केलं मग कस कस म्हणजे.
हा, नाही होईल टप्पे टप्पे ना, आळी पाळी ना.
नाही, एक एक दिवस, एक एक दिवसाने.
नाही बाई माझ्या ना दामा दामाना करायचं, काय काय करायचं नाही, पैसे वाढव की
हा.
माझं कसं ना,
रखड नको आला.
पण माझं कसं 2-3 तास चालतं.
हं?
मला 2-3 तास चालायलाच आवडतं, जास्ती नाही.
हा का?
लगातार लगातार.
हा.
नेमकं शिरपत्र माझं कसं आहे माहिती आहे का, वाळून चाललं होतं,
हं.
हा.
सुकत चाललं होतं. तिला म्हणलं तू आता गणमन नको करू, रपा रप रपा रप रपा रप काढायची ध्यान दे.
हा, नुसतं काढायशी केलं.
हा.
त्याला काय कवळ्याच्या कवळ्याला
माझं लय धारदार आहे.
हा.
नाही मग तसंच पाहिजे ना.
हा.
धारदार.
जिबळ्या लागाय नको, काय नको,
हा.
बरं तिने एकदा हात घातले हो,
काय नको. हा
मग काढतच नाही, संपस्तर काढतच नाही.
हात घातले हो. अरे अरे लय लय अवघड. हा, असे नुसते वडतीस.
हा कवळ्याच्या कवळ्या ओढत का?
हा मग कवळ्याच्या काळ्याच वडती नुसती.
हा, घाम काढते रे, घाम.
हा.
नाही घामच तसं तसं तेच पाहिजे.
हं.
शिरपतराव, अरे दोन्ही दारा लागल्या, ते दोन्ही भावने एवढल्या दारा तरी बाई हटली नाही.
हा हा.
हा, खालून वरून दारा.
काळे तोंड नाही तोंड काळे.
हम्म? सावलीमध्ये ना थोडं ब्राईटनेस वाढून घे.
ब्रायटन वाढलं की डायरेक्ट
लाल चार होऊन जरा थोडा हलकासा वाढव ना 3-4 पर्यंत.
काय रे?
थोडं रनिंग मध्ये या ना मग एखाद्या वेळेस जरा.
नाही काय नाही होऊन जाईल काय प्रॉब्लेम.
उभे उभे नाही का थोडं उठू बस. हा.
हा.
मी काय म्हणतो मग बायला तर दाखवून देऊ का माऊल?
हा. हा मग काय,
चला ना, कुठं दाखवत्या?
दाखवायला पतिकडे जावं लागेल.
आता किती लांब आहे केवढं आहे ते पाहून घे पहिले, नाही तर तू तिकडे गेलो नको बा अडून पडायला.
ते बोलले ना छोट आहे.
हा नाही लहानच आहे.
नाही लय लहान आहे, नाही लय मोठं नाही, मीडियम.
नाही बा, लहान असो मोठा असो आपल्याला घ्यायची सवय.
हा मेडियम मेडियम. हा
हा, सोडते का मी?
नाही नाही सोडत नाही ती.
नाही मी ऐकलं ती
हा.
मग
म्हणून ती लय जणांची घेती म्हणा, लय जण.
तिच्या एकदा मनात आलं, तिची का नजर एकदा बसली तर ती दड दड दड.
हा, मी चालू केलं का 2-3 तास काही सोडतच नाही, मोकळच करते.
हा हा करून मोकळाच होऊन जाते ती डायरेक्ट. हा.
नाही चांगलं आहे ना मग.
हाय का नाही?
हम्म. पाहून घ्यायचं का मग?
हा.
त्या मानानं मग बायची कॅपॅसिटी मस्त आहे.
लई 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 तुम्हाला घाम येईल
लय अवघड आहे तिची कॅपॅसिटी लय.
हा नाही येईन तर काय मग आता एवढं कॅपॅसिटी मध्ये आता.
पाहिल्यावर.
तिला जर करताना पाहिलं शिरपतराव,
हा
हा.
जर पाहिलं ना तुझ्या तोंडात बोट घालशील.
हा.
मग बोट नाही.
म्हणजे हातच नाही का दिसत? हात हात दिसत नाही तिच्या
हा. हम्म.
हा.
हात हात दिसत नाही का?
हात दिसत दिसतच नाही हात.
नाही नाही,
थांब ना, लय स्पीड लय स्पीड.
असं फास्ट, असं फास्ट, तुम्ही थकतील पण मी थकणार नाही, सांगा.
हा.
नाही, कॅपॅसिटी कॅपॅसिटी.
नाही काय घ्यायचं राहत ते कसं नाही ते का ते म्हणते ना वानकुशीचं आणि खाणं म्हशी तशीच गंमत आहे.
हा.
दिसायला लहान पण
एकदा खोचलं
हा
किती हा.
खोचलं
हम्म.
हा हा
साडीवर का करल्याशिवाय राहायचंच नाही.
शिरपतराव अहो जावा ती माझ्याकडे आली आणि जावा तिने साडीवर केली, आरा रा रा रा. मी सुद्धा घाबरलो.
मग
अरे बापरे पाहून बायला म्हणलं बाई आहे का बाई आहे?
चला मग पाहून घेऊ.
हं?
हम्म?
हा चला.
खरे खरे खरे.
येच आहे का?
येते येते.
हा ना.
हेच आहे का?
हा
हा
तिथून तर एवढा ना.
हा तिथपर्यंत.
हा.
हा इथं जर मी बिल लागले ना पार तिथपर्यंत बिलगुन सोडून देईल.
बाई
नाही नाही बाई, आता तुला तुला चक्कर चक्कर.
मी काय म्हणतो कुसाळा टोचणार तर नाही ना?
काय चटोच नाही नाही, मधून पॅन्ट राहते ना.
नाही ना? पाय पण नाही तू म्हणशील कुसाळाले वाढेले. हा हा
हा हा, नाही मध्ये पेंडायचं मग काय.
हा मग काय कुसळ टोच.
पण एक आहे, मुसळ सण होतं पण कुसळ सण होत नाही बघा, हे ध्यान ठेवू.
हा.
नाही नाही, आपल्याला काय सगळं सण होत.
हा नाही नाही, कारण हे कुसळ आहे ना,
हम्म.
हा
हे लिगत नाही, हे आत कुसळ चालत आहे की.
नाही नाही, सवय ना.
याला जस जसं धक्का लागला तस तसं माहित जात.
हा हा
नाही नाही, मला सवय ना.
हा रोज करते ना होती.
हा रोज.
हा हा,
हा
रोज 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 रोज.
सवय सवय.
आता तुमचं 4 नंबरला आहे.
बाई याला आहे ना कुसळ लई, तू ना डबल पॅन्ट घालून
काही असू द्या, हा डबल घालते मी.
बोललो तर लहान लहान आहे, आपले कसे मोठं होतं ना, यांचं थोडं लहान आहे, वाढेल कमी आहे.
हा हा लहान आहे लहान आहे. हा चला मग येते मी
हा
बरं मग मी काय म्हणतो,
परवा.
हा
तुमचं यावर यावर करून टाका.
हा करून टाकू ना.
हा
मी येतो मग. हा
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 येतो, गेला काहीतरी घेऊन येतो ना.
हा
हा का?
पाणी बिनी.
हा हा हा
हा
परवा परवा.
नाही तिला करताना पाणी नाही लागत,
हा
हा हा, नाही पाणी टाकू टाकू करायला लागलं.
लय पाणी घेते. हा पाणी टाकू टाकू करायला.
हा येऊ का?
हा
काढतेच तुमचा मग परवा.
करू लावणे, करू का लावणी एक साईड ना?
बरं बरं, हा कर कर कर, बिंदास बिंदास.
हा हा परवा करायचं का?
नाही नाही, आता परवा आहे ना. हा
बरं चाल परवा येतो आणि त्या बाजून लावणी करतो कोपऱ्यातून.
चला.
हा
एवढं किती गहू वाढला त्यांचा.
मग आपल्यापेक्षा लहान आहेस तरी ना.
हा वाढला ना पार. हा घेऊ काढून मग काय तिथून बी लागलं का इथपर्यंत.
काय नाही तुला, काय नाही तुला सवय आहे, काय नाही.
हा
काय काय आहे मोठं मध्ये मध्ये.
हा घेऊ काढून पटापटा आहे का नाही.
चाल परवा दिवशी सकाळी लवकर ये.
हा लवणी बिवणी राहून काढून घ्यायचं.
चालेल. काढले का आपण?
हा बाय, तुम्ही काय होतो,
काय?
अरे विसरले का? परवा दिवशी आपण दोघांनी काढले का?
अय अय अय,
हा ते
हा
धार धार वस्तू जर असती ना मग फटाफट काढायचं होईल, आणि धार जर नसती ना मग मग मात्र लय रकड होती.
हा हा
काय
तिचे का हात्यार आहे ना, म्हणले दारदार आहे.
आहे ना, तेच तर म्हणून.
हा
काढल ना.
हा?
बरं मी काय म्हणतो, तू किती पैसे घेते काढायचं?
रोज ना रोज ना रोज रोज.
मावाला एवढं नाही, मला दुपार बहुत होऊन जाईल.
केवढं आहे तुमचं?
हा हाय, लय मोठं नाही ना, मॅडम आहे मॅडम.
लहान आहे येडे, माझं किती मोठं होतं पाहिलं ना,
हा तुमचं तर लय मोठं होतं. पाहिल्याबरोबर मला चक्कर आली ती.
लय मोठं होतं. हा पण दोघांनी घेतलं ना, हळूहळू घेतलं ना, या बाय प्रेमाने केलं ना सगळं होतं.
हा नाही ते थांबून बसून केलं ना.
हा दमदमशी केलं ना.
हा हा आता कसं मी थोडस लावण्या हे ते करून मग थोडस दम
हम्म.
पण तुला लावण्या नाही जमत बा.
काढून घेतो.
लावण्या ना, हा लावणीच करले तुम्ही त्या
हा हा लावण्याने लावणे.
हा
दिवशी. हा
हा लावण्याने करायचं.
बसून नाही करायचं, लावण्या नाही करायचं.
कळ लागली की थोडी बसायची, पुन्हा लावणी करायचो.
हा. पण लय मोठं होतं यांचं.
हा, मग मोठं आहे त्यांचं.
हा.
लय मोठं होतं.
माणूसच मोठा आहे ना तो.
मग
हा.
तसं माझं बाई माझं बारीक आहे माझं बारीक नाही ना.
पण काय वाटलं नाही करताना. नाही नाही नाही.
सवय तिला, सवय तिला.
सवय. मी लय पटापटा करते.
पण बर का शिरपतराव, पाहिल्या पाहिल्या डोळे फाकले तिचे.
हं? हा का?
<laughs> पाहिल्या पाहिल्या डोळे फाकले.
हा ना, लय मोठं होतं. लय मोठं होतं.
हा, ती म्हणे एवढं मोठं कसं काय व्हायचं? म्हणलं घाबरू नको.
यांचं केवढं आहे?
हा, तेच लहान आहे, लहान आहे, माझ्यापेक्षा लहान आहे.
यांचं केवढं आहे? हा, लहान आहे का? हा का?
त्यांनापेक्षा थोडं आकुड आहे
हा
हा का?
असं.
हा, थोडा थोडाफार अंतर आहे.
मग पैसे सांगितले का?
पर मग आपलं माझ्या लय, माझ्या लय.
हा हा,
लय माझ्या लय माझ्या.
काय?
गबळा लय बा असं, लय गबळा आहे.
हा हा.
गबाळे माझ्या लय.
मग ऐका ना, रोज सांगितला का रोज?
हा, सांगितलं ना.
हा, जेवढं असेल तेवढं रोज. हा.
हा,
बाई तू रातची करते का दिवसा करते?
नाही, रातचं.
दिवस बुडायला, दिवस बुडायला दिसत नाही ना.
नाही रातचं नाही, रातचं नाही नाही नाही, दिवस बुडवले नाही लागलं कुठं मग?
हा ना,
हा, लहान आहे मग.
हा.
चालेल, दिवसा कर.
हम्म.
हा, नाही दिवसा कर, दिवसा दिवसा.
हा, थोडं ऊन उतरलं.
हा, ऊन उतरलं, तुला जसं वाटत तसं कर.
हा
हा
पण आज आहे ना तेवढं काढायचं काम कर.
या शिरपतराव, असं तिसरा बारा बोलून घ्यायचं
हा.
हा.
आज 4च्या नंतर.
आता काढायचं का?
हम्म?
बरं बाय काढायचं चांगली ना?
वा वा, मग
काय बुडका बाडका ठेवत नाही ना?
नाही नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
लावला का काढत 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 संपूर्णच टाकते.
हा, एकदम चिकन करते,
हा का?
हा.
एकदम चिकन.
चिकनच पाहिजे आपल्याला.
हा.
नाही, आपण जर काढायला लागलो ना थांबतच नाही का हो?
हम्म. मुळी सगट आणती,
हा
हा
मुळी सगट.
हा का?
हा
हा
नाही तो नाव ऐकून होतो मी.
हा.
हा
तो म्हण हीच ना ती.
अहो लय दम, लय दम दिसेल, आज दिसते ती,
हा हा
हा. का माझ्या शरीरावर नका जाऊ
पण लय दम आहे. हा
हा.
पण.
हा,
माझी पक्की दमदार आहे बा.
हा,
लय दमदार. किती बी करा, किती बी करा, किती बी
हा
थकत नाही.
करा, आज थकत नाही ती.
नाही ना, नाही मला तशी पाहिजे ना.
हा हा
आता 2-3 घेतले.
एकखटी.
हा,
हा,
अरे वा.
मग
2-3 घेतले, आता तुमचं चौथं.
हा
केलं मग कस कस कोण
हा, नाही होईल टप्पे टप्पे ना, आळी पाळी ना.
नाही, एक एक दिवस, एक एक दिवसाने.
नाही बाई माझ्या ना दामा दामाना करायचं, काय काय करायचं नाही, पैसे वाढव की
हा,
माझं कसं ना
रखड नको आला.
पण माझं कसं 2-3 तास चालतं.
हं?
मला 2-3 तास चालायलाच आवडतं, जास्ती नाही.
हा का?
लगातार लगातार.
हा
नेमकं शिरपत्र माझं कसं आहे माहिती आहे का, वाळून चाललं होतं,
हं.
हा
सुकत चाललं होतं. तिला म्हणलं तू आता गणमन नको करू, रपा रप रपा रप रपा रप काढायची ध्यान दे.
हा, नुसतं काढायशी केलं.
हा
त्याला काय कवळ्याच्या कवळ्या
माझं लय धारदार आहे,
हा
नाही मग तसंच पाहिजे ना.
हा.
धारदार.
जिबळ्या लागाय नको, काय नको,
हा,
बरं तिने एकदा हात घातले हो,
काय नको. हा
मग काढतच नाही, संपोस्तर काढतच नाही.
हात घातले हो, अरे अरे लय लय अवघड. हा, असे नुसते वडतीस.
हा कवळ्याच्या कवळ्या ओढीत का?
हा मग कवळ्याचे काळेच वडती नुसती.
हा, घाम काढते ना, घाम.
हा
नाही घामच तसं तसं तेच पाहिजे.
हं.
शिरपतराव, अरे दोन्ही दारा लागल्या, दोन्ही भावने एवढल्या दारा तरी बाय.
हा हा.
हा
मग बायला तर दाखवून देऊ का माऊल?
हा मग काय.
चला ना, कुठं दाखवत्या?
दाखवलं पण तिकडे जावं लागेल.
आता किती लांब आहे केवढं आहे ते पाहून घे पहिले, नाही तर तू तिकडे गेलो नको बा अडून पडायला.
ते बोलले ना छोट आहे.
हा नाही लहानच आहे.
नाही लय लहान आहे, नाही लय मोठं नाही, मध्ये.
नाही बा लहान असं मोठं असं आपल्याला घ्यायची सवय.
हा मेडियम मेडियम. हा
हा सोडते का मी?
नाही नाही सोडत नाही ते.
नाही मी ऐकलं ते.
हा
मग
म्हणत ती लय जणांची किती म्हणा लय जण.
तिच्या एकदा मनात आलं, तिची का नजर एकदा बसली तर ती धड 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 हा हा करून मोकळाच होऊन जाते ती डायरेक्ट.
हा मी चालू केलं का 2-3 तास काही सोडतच नाही, मोकळच करते.
हा
नाही चांगलं आहे ना मग.
हाय का नाही?
हम्म. पाहून घ्यायचं का मग?
हा
त्या मानानं मग बायची कॅपॅसिटी मस्त आहे.
लई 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 तुम्हाला घाम येईल
लय अवघड आहे तिची कॅपॅसिटी लय.
हा नाही येईन तर काय मग आता एवढं कॅपॅसिटी म्हणजे आता.
पाहिल्यावर.
तिला जर करताना पाहिलं शिरपतराव
हा
हा
तर पाहिलं ना तुझ्या तोंडात बोट घालशील.
हा
मग बोट नाही.
म्हणजे हातच नाही का दिसत? हात हात दिसत नाही
हा
हा
हात हात दिसत नाही का?
हात दिसत दिसतच नाही हात.
नाही नाही,
थांब ना, लय स्पीड लय स्पीड.
असं फास्ट असं फास्ट तुम्ही थकतील पण मी थकणार नाही. सांगा.
हा नाही काय घ्यायचं राहत ते कसं नाही ते का ते म्हणते ना वानकुशीचं खाणं म्हशी
नाही कॅपॅसिटी कॅपॅसिटी कॅपॅसिटी.
हा एकदा खोचलं
तशीच गंमत आहे. दिसायला लहान पण किती हा
हा हा हा
खोचलं साडीवर का करल्याशिवाय राहायचंच नाही.
शिरपतराव अहो जावा ती माझ्याकडे आली आणि जावा तिने साडीवर केली, आरा रा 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 मी सुद्धा घाबरलो.
मग
हा.
अरे बापरे पाहून बायला म्हणलं बाई आहे का बाई आहे?
चला मग पाहून घेऊ.
हं?
हम्म?
हा चला.
खरे खरे खरे.
यायचे का?
येते येते.
हा ना
हेच आहे का
हा
हा
तिथून तर एवढा ना?
हा तिथपर्यंत.
हा.
हा इथं जर मी बिल लागले ना पार तिथपर्यंत बिलगुन सोडून देईल.
बाई
नाही नाही बाई आता तुला तुला कर.
मी काय म्हणतो कुसाळा टोचणार तर नाही ना?
काय चटोच तर नाही नाही, मधून पॅन्ट राहते ना.
नाही ना पाय पण नाही तू म्हणशील कुसाळा वाढेल. हा हा
हा हा नाही मध्ये पेंडायचं मग काय.
हा मग काय कुसळ टोच.
पण एक आहे मुसळ सण होतं बरं कुसळ सण होत नाही बघा हे ध्यानात ठेव.
हा
नाही नाही, आपल्याला काय सगळं सण होत.
हा नाही नाही कारण हे कुसाळ आहे ना
हम्म.
हा
हे लिगत नाही यात कुसळ चालत आहे की.
नाही नाही सवय ना.
याला जस जसं धक्का लागला तस तसं माहित जाते.
हा हा
नाही नाही मला सवय ना.
हा रोज करते ना होती,
हा रोज.
हा आणि सवय सवय.
हा आता तुमचं 4 नंबरला आहे.
रोज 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 रोज.
बाई याला आहे ना कुसाळ लई तू ना डबल पॅन्ट घालून ये.
काही असू द्या, हा डबल घालते मी.
बोललो तर लहान लहान आहे, आपले कसे मोठं होतं ना, यांचं थोडं लहान आहे, वाढेल कमी आहे.
हा हा लहान आहे लहान आहे. हा चला मग येते मी
हा
बरं मग मी काय म्हणतो
परवा.
हा
तुमचं यावर यावर करून टाका.
हा करून टाकू ना.
हा
मी येतो मग हा.
हा
हा
येतो गेला काहीतरी घेऊन येतो ना.
हा
हा का?
पाणी बिनी.
हा हा हा
हा
परवा परवा.
नाही तिला करताना पाणी लय लागत,
हा
हा हा मग पाणी टाकू टाकू करायला लागलं.
लय पाणी घेते. हा पाणी टाकू टाकू करायला
हा येऊ का?
हा
काढतेच तुमचा मग परवा.
करू लावणे, करू का लावणी एक साईड ना?
बरं बरं हा बिंदास बिंदास.
हा परवा करायचं का?
नाही नाही आता परवा आहे ना. हा
बरं चाल परवा येतो आणि त्या बाजून लावणी करतो कोपऱ्यातून.
चला.
हा
एवढं किती गहू वाढला त्यांचा.
मग आपल्यापेक्षा लहान आहेस तरी ना.
हा वाढला ना पण. हा घेऊ काढून मग काय तिथून बी लागलं का इथपर्यंत.
काय नाही तुला काय नाही, तुला सवय आहे, काय नाही काय काय आहे मोठं मध्ये मध्ये.
हा हा घेऊ काढून पटापटा आहे का नाही?
चाल परवा दिवशी सकाळी लवकर ये.
हा लवणी बिवणी राहून काढून घ्यायचं.
चालेल. हम्म.
डॉक्टर गेलतो.